मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते, ही देशातील सर्वात मोठ्या महानगरांपैकी एक आहे. एकेकाळी 7 बेटांचा समूह असलेली मुंबई आज भारताच्या उद्योग, वित्त, सांस्कृतिक आणि मनोरंजक क्षेत्रात केंद्रबिंदू बनली आहे. अरबी समुद्राच्या काठावर वसलेले मुंबई शहर 603 चौरस किलोमीटरच्या विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेले आहे. अशा या महानगरात अनेक असे पर्यटन स्थळे आपल्याला पाहायला मिळतील. अशाच एका प्रसिद्ध वास्तूबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण मुंबई या ठिकाणी असलेल्या राजाबाई क्लॉक टॉवर याविषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मुंबईचा राजाबाई टॉवर हा मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट कॅम्पसमध्ये असलेला एक ऐतिहासिक क्लॉक टॉवर आहे, जो 1878मध्ये पूर्ण झाला. ब्रिटिश वास्तुविशारद सर जॉर्ज गिल्बर्ट स्कॉट यांनी डिझाईन केलेला हा टॉवर लंडनच्या बिग बेनच्या धर्तीवर बांधला गेला आहे. हे टॉवर मुंबईतील श्रीमंत व्यापारी प्रेमचंद रायचंद यांनी त्यांच्या अंध आई राजाबाई यांच्या स्मरणार्थ बांधले होते, म्हणूनच याला राजाबाई टॉवर असे नाव देण्यात आले. या टॉवरची उंची सुमारे 85 मीटर म्हणजेच जवळपास 280 फूट एवढी आहे आणि हा वेनेशियन आणि गॅथिक शैलीचा उत्कृष्ट नमुना असून 2018मध्ये त्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. राजाबाई टॉवरचा पाया 1 मार्च 1869 रोजी रचला गेला आणि बांधकाम नोव्हेंबर 1878मध्ये पूर्ण झाले. राजाबाई क्लॉक टॉवरमध्ये गॅथिक आणि व्हेनेशियन स्थापत्यशैलीचे मिश्रण आपल्याला पाहायला मिळेल. हा टॉवर 85 मीटर उंच, 3.8 मीटर रुंद आहे आणि त्यात एक मोठे घड्याळ आपल्याला पाहायला मिळेल. हे घड्याळ आपण दुरून पाहू शकता. हे टॉवर अनेक दशकांपर्यंत मुंबईतील सर्वात उंच इमारत म्हणून ओळखले जायचे. या टॉवरच्या कमानीवर व्हिक्टोरियन गॅथिक शैलीसह इस्लामिक वास्तुकलेचा प्रभाव आहे आणि घड्याळावरील शिल्पे भारतीय कारागीर आणि सर जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांनी बनवली होती. सर लॉकवूड किपलिंग यांनी त्यांना मार्गदर्शन केले होते.
मित्रांनो, हा टॉवर स्थानिक कुर्ला दगडांपासून बनवलेला आहे आणि वरच्या भागासाठी लागणारे साहित्य पोरबंदरहून आणण्यात आले होते. या वारसा घड्याळ टॉवरच्या बाजूंना पोरबंदरच्या दगडी शिल्पांनी सजवले आहे. ही रचना त्याच्या रंगीबेरंगी रंगीत काचेच्या खिडक्या, गुंतागुंतीच्या कोरीव कामाच्या सर्पिल जिना आणि त्याच्या पृष्ठभागावरील जाळी कामासाठी देखील ओळखली जाते. टॉवरवरील घड्याळ लोकप्रिय घड्याळ लुंड्स अँड ब्लॉकलिन या कंपनीने डिझाईन केले होते. राजाबाई क्लॉक टॉवरमध्ये जवळपास 24 पुतळे आहेत, जे ब्रिटिश राजवटीतील सामान्य भारतीय लोकांच्या जीवनाचे चित्रण करतात. तर मित्रांनो, मुंबई या ठिकाणी असलेला प्रसिद्ध राजाबाई क्लॉक टॉवर याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.